मंडळी, महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता अगदी तोंडावर आल्या आहेत. सर्वात श्रीमंत महानगरपालिका असा लौकिक असलेल्या मुंबई महानगरपालिकेसह राज्यातील जवळपास सर्वच महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायती, जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांसाठीच्या निवडणुका पुढच्या 2-3 महिन्यात होणार आहेत. त्यामुळे राज्यातील राजकीय वातावरण तापू लागलं असून सत्ताधारी आणि विरोधक हे कंबर कसून या निवडणुकांच्या तयारीला लागले आहेत. या निवडणुकीत आपणच बाजी मारू असा विश्वास सत्ताधाऱ्यांना आहे, तर विरोधक मात्र या निवडणुकीतील यशाबाबत साशंक आहेत. त्याचं कारण म्हणजे गेल्या काही महिन्यांपासून देशातील एकूणच निवडणूक प्रक्रियेबाबत निर्माण झालेला संशय हे होय. आधीच EVMच्या विश्वासार्हतेबाबत शंका उपस्थित होत असताना राहुल गांधी यांनी निवडणूक आयोग आणि केंद्रातील सत्ताधारी असलेल्या भाजपावर मतचोरीचा आरोप करून खळबळ उडवून दिली होती. त्यामधून बनावट मतदान आणि बोगस मतदारांचे पुरावेच त्यांनी समोर आणले होते. त्या पार्श्वभूमीवर राज्यातील विरोधी पक्ष असलेल्या महाविकास आघाडीतील घटक पक्ष आणि मनसेच्या नेत्यांनी काल राज्य निवडणूक आयोगाची भेट घेऊन मतदार यादीमधील घोळ, EVMची विश्वासार्हता आदींवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत निवडणूक आयोगाकडे 6 मागण्या केल्या होत्या. तसेच EVM सोबत VVPAT जोडणं शक्य नसेल तर मतपत्रिकेवर निवडणुका घेण्यात याव्यात अशी मागणी केली होती. मात्र मतदार याद्यांचा विषय आपल्या अधिकार कक्षेत नसल्याचं सांगत राज्य निवडणूक आयोगाने हात झटकले. तर इतर प्रश्नांबाबतही आयोगाकडून विरोधकांना काही सकारात्मक उत्तर मिळालं नाही. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर हा विषय अधिकच तापण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर भारतातील एकूणच निवडणूक प्रक्रियेचा इतिहास, त्यावर झालेले आरोप, EVM बाबतचा संशय आणि आता झालेले मतचोरीचे आरोप या अनुषंगाने भारतातील निवडणुकांमध्ये घोळ होतो काय याचाच सविस्तर आढावा घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. जगातील सर्वात मोठी लोकशाही असा भारतीय लोकशाहीचा नेहमीच उल्लेख होत असतो. गेली अनेक वर्ष आपल्याकडे सातत्यानं निवडणुका नियमितपणे होत आहेत. निवडणूक आयोग आणि निवडणूक आयोगाचे हजारो स्थायी आणि अस्थायी कर्मचारी, सुरक्षा रक्षक दलांचे जवान हे देशाच्या विविध भागातील निवडणूक प्रक्रिया सुरळीतपणे पार पाडावी यासाठी प्रयत्नशील असतात. काही आरोप व्हायचे मात्र ते तितक्यापुरतेच असायचे. मात्र गेल्या काही वर्षांपासून आपल्याकडील निवडणूक प्रक्रिया आणि निवडणूक आयोग सातत्यानं वादाच्या भोवऱ्यात सापडत आहे. खरं तर 2004च्या लोकसभा निवडणुकीपासून आपल्याकडे मतदानासाठी EVMचा वापर सार्वत्रिकपणे केला जाऊ लागला. त्यापूर्वी 1952 पासून 1999 या दरम्यान आपल्याकडे सातत्यानं बॅलेट पेपरवर मतदान होत होतं. आज अनेक जण बॅलेट पेपरवर मतदानाची मागणी करत असले तरी तेव्हा बॅलेट पेपरवरच्या मतदानावरही विरोधकांकडून शंका घेतली जात असे. त्या काळात झालेल्या निवडणुकांमध्ये मतपेट्या पळवणं, बोगस मतदान, मतदारांना धमकावणं आणि काही विशिष्ट गटांना मतदान करण्यापासून रोखणं हे प्रकार अनेक ठिकाणी सर्रास घडत असत.
याशिवाय मतपेट्यांमध्ये जादा मतपत्रिका टाकणं, मतमोजणीच्या वेळी फेरफार करणं किंवा मतपेट्याच गायब करणं असे प्रकार घडतात. बिहार आणि उत्तर प्रदेश सारख्या राज्यांमध्ये विशिष्ट उमेदवाराचे समर्थक मतदान केंद्रावर जबरदस्तीने घुसून मतपेटी ताब्यात घ्यायचे आणि एकाच उमेदवाराला सर्व मते टाकून द्यायचे. या गैरप्रकारांवर नियंत्रण मिळवण्यासाठी निवडणूक आयोगाला अनेकदा त्याच मतदान केंद्रावर पुन्हा मतदान घेण्याचे आदेश द्यावे लागायचे. तसेच मतपत्रिकांवरील मतदानामध्ये निवडणूक चिन्हावर शिक्का मारण्यात काही चूक झाली तर त्यातून हजारो मतं बाद व्हायची. या सर्वांवर उपाय म्हणून पुढे EVMचा वापर सुरू झाला. त्यामुळे मतदान प्रक्रियेतील अनेक क्लिष्टता संपुष्टात आल्या. सुरुवातीची काही वर्ष सारं सुरळीत चाललं होतं, मात्र जसजसा तंत्रज्ञानाचा वापर सुरू झाला तसतशी EVM वर संशय घेण्याचे प्रकार सुरू झाले. पराभव झाल्यानंतर बऱ्याचदा विरोधक EVM वर खापर फोडू लागले. काही मंडळी evm hack कशी होते याचे डेमो देऊ लागले. त्यातच सत्ताधारी भाजपा हा मतदानादरम्यान मतदान प्रक्रिया आटोपल्यावर आणि मतमोजणी दरम्यान हॅकिंगचा वापर करून निवडणुका जिंकते असा आरोप प्रत्येक निवडणुकीनंतर होऊ लागला. त्यामुळे EVM बाबत सर्वसामान्यांच्या मनात संशय निर्माण झाला. निवडणूक आयोग आणि सर्वोच्च न्यायालयाने EVMच्या विश्वासार्हतेवर वेळोवेळी शिक्कामोर्तब केले आहे. EVM ही एक स्टँड अलोन मशीन आहे जी कोणत्याही नेटवर्कशी जोडलेली नाही. त्यामुळे ती रिमोटली हॅक करणं किंवा ऑनलाईन फेरफार करणं शक्य नाही. आयोगानं वेळोवेळी राजकीय पक्षांना EVM hack करून दाखवण्याचे खुले आव्हान दिले होते, पण आतापर्यंत एकही पक्ष किंवा व्यक्ती हे आव्हान सिद्ध करू शकलेले नाही आहेत. तसेच मतदानाच्या आणि मतमोजणीच्या प्रत्येक टप्प्यावर उमेदवारांचे प्रतिनिधी हजर असतात, जे संपूर्ण प्रक्रियेवर लक्ष ठेवतात असंही आयोग सांगतं. याशिवाय निवडणूक प्रक्रिया राबवण्यासाठी निवडणूक आयोग हजारो शिक्षक आणि सरकारी कर्मचाऱ्यांची मदत घेतं. त्यांची वेगवेगळी पार्श्वभूमी असते. त्यामुळे मतदान प्रक्रियेत व्यापक प्रमाणात घोटाळा करण्यासाठी अशा लोकांना मॅनेज करावं लागू शकतं. मात्र तसं करणं जवळपास अशक्य असल्याचं मतदान प्रक्रिया पारदर्शक असल्याचा दावा करणारे अनेक जण सांगतात. एवढंच नाही तर निवडणूक आयोगानं EVM बाबतचा संशय दूर करण्यासाठी तसेच आपण आपलं मत ज्या उमेदवाराला दिलंय त्यालाच गेलंय की नाही याची मतदाराला खातरजमा व्हावी यासाठी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार VVPATचा वापर करण्यास सुरुवात केली. तसेच मतमोजणी दरम्यान काही केंद्रांवरील EVM आणि VVPATमधील मतांची पडताळणी करण्याची पद्धतही अवलंबली. मात्र असे प्रयत्न करूनही सर्वसामान्यांच्या मनात निर्माण झालेला हा संशय काही केल्या दूर झालेला नाही. खरं तर EVMच्या वापरामुळे मतपेट्या पळवण्याचं आणि बोगस मतदानाचे प्रकार लक्षणीयरित्या कमी झाले असले तरी ही यंत्रणा पूर्णपणे हॅक प्रूफ आहे हे सिद्ध करण्यासाठी आयोगाला अजून कठोर मेहनत घ्यावी लागेल, कारण मतदारांच्या मनात संशय अजूनही पूर्णपणे दूर झालेला नाही आहे. त्यातच आता लोकसभेतील विरोधी पक्षनेते आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राहुल गांधी यांनी मतचोरीचे आरोप काही पुराव्यांसह सादर केल्यानं नव्या वादाला तोंड फुटलं आहे. राहुल गांधी यांनी कर्नाटकमधील बंगळुरूमधील मध्य लोकसभा मतदारसंघातील महादेवपुरा मतदारसंघातील उदाहरण देत मतचोरीबाबत काही गंभीर प्रश्न उपस्थित केले.
त्याबरोबरच एकाच पत्त्यावर असलेली अनेक मतदारांची नोंद, मतदार यादीत एकाहून अधिक ठिकाणी असलेलं मतदारांचं नाव अशा अनेक प्रश्नांच्या माध्यमातून आरोपांचा धुरळा उडू दिला होता. त्यानंतर राहुल गांधी यांनी पुन्हा एकदा मतचोरीचे आरोप करताना दुसऱ्या टप्प्यामध्ये कर्नाटक आणि महाराष्ट्रातील काही विधानसभा मतदारसंघांचा हवाला देत मतदार याद्यांमध्ये फेरफार झाल्याचा दावा केला होता. ज्या ठिकाणी विरोधी पक्षांना अनुकूल वातावरण आहे त्या भागातील मतदारांची नावं हेतुपुरस्सर वगळण्यात आली, तर सत्ताधारी पक्षाला अनुकूल ठिकाणी जादूने नवीन मतदार तयार केले गेले असा दावा राहुल गांधी यांनी केला होता. एवढंच नाही तर महाराष्ट्रात निवडणूक आयोगानं जादूने 1 कोटी नवीन मतदार तयार केल्याचा त्यांचा आरोप होता. अर्थातच निवडणूक आयोगानं राहुल गांधी यांनी केलेले आरोप फेटाळून लावले आहेत. तसेच राहुल गांधी यांना त्यांच्या आरोपांना दुजोरा देणारे शपथपत्र आणि ठोस पुरावे सादर करण्याचे थेट आव्हान दिले आहे. पुरावे न दिल्यास हे आरोप निराधार मानले जातील असंही आयोगानं स्पष्ट केलं होतं. त्यावर राहुल गांधी यांनी मी शपथपत्र देण्यास बांधील नाही असं प्रत्युत्तर निवडणूक आयोगाला दिलं. मात्र राहुल गांधी यांनी केलेल्या आरोपांमुळे देशभरातील राजकीय वातावरण चांगलंच तापलं. तसेच मतचोरीबाबत चर्चा सुरू झाली आहे. सत्ताधारी पक्षाने याला रडीचा डाव म्हणून संबोधलं. दुसरीकडे विरोधी पक्षांनी मतचोरीच्या मुद्द्यावरून केंद्रापासून राज्यापर्यंत सत्ताधारी भाजपाला आणि निवडणूक आयोगाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करण्यास सुरुवात केली आहे. त्यात सध्या बिहारमध्ये होत असलेली विधानसभेची निवडणूक आणि काही महिन्यात होणाऱ्या महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मतदार यादीतील फेरफार आणि मतदानावेळी होणारी मतचोरी हा मुद्दा सध्या निवडणूक प्रक्रियेतील सर्वात मोठा आणि ज्वलंत चर्चेचा विषय बनला आहे. आता वरील सर्व मुद्द्यांच्या अनुषंगाने विचार करायचा झाल्यास सद्यस्थितीत EVM मुळे निवडणूक प्रक्रियेतील काही क्लिष्टता दूर झाली असली तरी ती शेवटी ते यंत्रच असल्यानं त्यात काही फेरफार करता येऊ शकतो, त्या माध्यमातून मतांचा घोटाळा करता येऊ शकतो, हा संशय निवडणूक आयोगाला मतदारांच्या मनातून मात्र पूर्णपणे दूर करता आलेला नाहीये. एवढंच नाही तर EVMची कार्यप्रणालीही अगदी स्थानिक पातळीवरील मतदारांना नीट समजावून सांगण्यात निवडणूक आयोगाला अपयश आलेलं आहे. दुसरी बाब म्हणजे राहुल गांधी यांनी केलेल्या मतचोरीच्या आरोपांमुळे भारतातील मतदान प्रक्रियेत आणि मतदार याद्यांमध्ये असलेले गंभीर दोष समोर आले आहेत. मतदार यादीतील चुकीच्या नोंदी, दुबार मतदार, खोट्या पत्त्यावर झालेली मतदारांची नोंद या गंभीर बाबी त्यांनी समोर आणल्या आहेत. खरं तर हे दोष आपल्या निवडणूक प्रक्रियेत अनेक वर्षांपासून आहेत, तसेच त्याचा फायदा घेण्याचेही प्रकार घडतात. त्यामुळे आता मतदार याद्यांचं पारदर्शकपणे पुनर्निरीक्षण करून हे प्रकार दूर करून निवडणूक प्रक्रिया अधिक सुटसुटीत आणि सुरळीत करण्याचं मोठं आव्हान निवडणूक आयोगासमोर आहे. या अशा परिस्थितीमध्ये आपल्याकडे मतदान प्रक्रियेत घोळ करणं शक्य आहे का? तसेच तो होत असल्यास कोणत्या माध्यमातून होतो? याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जरी माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.